नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra news. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. बोर्डी नदी परिसरातील वाळू उपसा थांबवण्याची शेतकऱ्यांची मागणी पुन्हा एकदा जोरात. विदर्भ अध्यक्ष लक्ष्मीकांत कौटकर यांची घटनास्थळी भेट. अकोट तालुक्यातील बोर्डी नदीकाठी शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना सततच्या वाळू उपशामुळे शेती पाण्याची मोठ्या प्रमाणात हानी सहन करावी लागत असल्याची तक्रार शेतकऱ्यांनी केली आहे. या पार्श्वभूमीवर शेतकरी संघटनेचे विदर्भ अध्यक्ष लक्ष्मीकांत कौटकर यांनी आज घटनास्थळी भेट देऊन शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. या भेटीदरम्यान शेतकऱ्यांनी कौटकर यांच्यासमोर बोर्डी नदीतील अनियंत्रित वाळू उपसा तात्काळ बंद करावा अशी ठाम मागणी मांडली. नदीच्या खोलीत वाढ होत असून कडा कोसळण्याचा धोका, विहिरी कोरड्या पडण्याची शक्यता, सिंचन व्यवस्थेत बिघाड अशा अनेक समस्या शेतकऱ्यांनी उपस्थित केल्या आणि यानंतर आयोजित झालेल्या शेतकरी सभेचे आयोजन यशस्वीपणे संपन्न झाले. या सभेत कौटकर यांनी प्रशासनाला इशारा देत सांगितले की शेतकऱ्यांची मागणी योग्य असून वाळू उपसा थांबवण्यासाठी प्रशासनाने तातडीनं पावले उचलली नाही तर संघटना तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबले. शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्यांनी कौटकर यांच्या नेतृत्वाला समर्थन दर्शवले. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी नीलकंठ वसू पाटील.
शेतकरी संघटनेचा, शेतकरी महिला आघाडीचा, शेतकरी युवा आघाडीचा.